राहुर ग्रामपंचायतमध्ये विकास कामात भ्रष्टाचार, गावकऱ्यांचे पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण. महागाव तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या राहुर येथील ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचाराची दलदल फोफावली आहे. कागदोपत्री विकास कामे दाखवून शासनाचा निधी हडप करण्याचे कारनामे सरपंच, उपसरपंच आणि सचिवांनी केले असा आरोप करीत गावकऱ्यांनी महागाव पंचायत समिती कार्यालयासमोर आज सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. ग्रामपंचायत पदाधिकारी आणि सचिवाच्या संगमताने गावाचा खेळखंडोबा करण्यात येत असून या भ्रष्टाचाराला महागाव पंचायत समिती प्रशासनाचे संपूर्ण पाठबळ असल्याचा गंभीर आरोप उपोषणकर्ते दिलीप गोविंद जाधव यांनी केला. दिलीप जाधव हे स्वतः राहुर ग्रामपंचायतील सदस्य असून त्यांनी ग्रामपंचायतमधील अनियमित चव्हाट्यावर आणल्यामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली आहे. सरपंच, उपसरपंच आणि सचिवाने मिलीभगत करून गृहकर वसुली आणि पाणीकर वसुलीच्या रकमेत मोठा गोलमाल केला. पाणीकराचे सत्याऐंशी हजार दोनशे ऐंशी रुपये आणि गृहकराचे अठ्ठेचाळीस हजार सातशे पस्तीस रुपये परस्पर हडप करण्यात आले असा गावकऱ्यांचा आरोप आहे. याशिवाय कोणतेही विकास कामे न करता चेकद्वारे एकोणीस हजार सहाशे रुपयाची उचल करून ही रक्कम हडप करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य दिलीप जाधव यांनी पाठपुरावा करूनही या रकमेचा हिशोब मागितला, परंतु त्यांना कोणता हिशोब देण्यात आला नाही. राहुर ग्रामपंचायत अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगामधील सिमेंट रस्ता गावकऱ्यांना विश्वासात न घेता करण्यात आला. गावातील विकास कामे मनमानी करून कुठेही प्रस्तावित करणे, गावातील घरकुलांची नोटरी, घरांचा फेरफार आणि नमुना आठ कोणाच्याही नावाने करून देत पैसे उकळण्याचे कारनामे करण्यात येत आहे. विकास कामाचे साहित्यासाठी पंचायत समिती सादर करण्यात आलेली जी एस टीची बिले माहितीचे अधिकारात ग्रामपंचायत सदस्य दिलीप जाधव यांनी देण्यात आली नाही. लोखंडी कचराकुंड्या मागील एका वर्षापासून सडत असून गावात त्यांचे नियोजन करण्यात आलेले नाही. पंधराव्या वित्त आयोगामधून गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्यात आला, परंतु याबाबतचा ठराव मासिक बैठकीत चर्चेला आलाच नाही. या विकास कामाचे कोणतेही टेंडरसुद्धा काढण्यात आले नाही. सर्व प्रक्रिया मॅनेज करून निकृष्ट दर्जाचा सिमेंट रस्ता तयार करण्यात आला व यात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला. वार्ड क्रमांक तीनमध्ये नमूद केलेल्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसविण्यात आले नाही. संबंधित पेवर ब्लॉक अतिक्रमणात बसविण्यात आले. दलित वस्ती सुधार योजनेतून पथदिवेची कामे दलित वस्तीमध्ये करावयाची होती, परंतु ही कामे भलत्याच ठिकाणी करण्यात आली. उपसरपंच यांच्या घरासमोर पथदिवे लावण्यात आले. राहुर ग्रामपंचायत अंतर्गत शासनाची व भूदान यज्ञ मंडळाची जमीन आहे. या जमिनीवर काही लोकांना शासनाची अनुमती न घेता बोगस मालकी पट्टे देण्यात आले व मनमानी पद्धतीने गाव नमुना आठ देऊन शासनाची दिशाभूल करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि ग्रामपंचायतचे रेकॉर्ड पंचायत समिती कार्यालयात जमा करून गावात भ्रष्टाचार करणारे पदाधिकारी व सचिवावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य दिलीप जाधव, ग्रामपंचायत सदस्य सीमा नेवरे, सदस्य शेख सबाना, शेख समीर, टीपू शेख, काशीराम गुलाब जाधव, शेख जावेद, शेख समीर, महादेव मोहिते आणि इतर ग्रामस्थ आजपासून पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे.